अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 4 जून, वार आहे मंगळवार आणि आज आलेला आहे ब्रह्मप्रदोष. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत हे केलं जातं. मंगळवारी येणारा प्रदोष हा ब्रह्मप्रदोष म्हणून ओळखला जातो. आपल्या शास्त्रामध्ये हा दिवस कर्ज फेडण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी जर तुम्हाला एखाद्या वस्तूचं जर कर्ज परतफेड करायचं असेल तर यासारखा शुभ दिवस हा असू शकत नाही. या दिवशी आपण मंगळा संबंधित काही वस्तू दान केल्या, जसं की गूळ, मसूर डाळ, लाल वस्त्र, तांबे या काही वस्तूचं दान केलं तर 100% गाईचे दान केल्याचे फळ आपल्याला मिळत असतं. प्रदोषाचा दिवस हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून प्रदोषकाळी भगवान शिवशंकराची पूजाही केली जाते. त्याचबरोबर या व्रतासोबतच आणि पूजेसोबतच काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवार ब्रह्मप्रदोष, आपल्याला प्रदोषकाळी शिवलिंगावरती अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील. भगवान भोलेनाथ हे अतिशय भोळे देवता आहे, म्हणून त्यांना भोलेनाथ असं म्हटलं जातं. जो फक्त त्यांची अगदी मनापासून आराधना करतो, उपासना करतो, ते त्यांच्या भक्तांवरती खूप लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडचणी दूर करतात. आणि जेव्हा सोमप्रदोष असेल, ब्रह्मप्रदोष असेल किंवा इतर कोणत्याही दिवशी प्रदोष आला, त्याचबरोबर सोमवार असेल तर या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. या दिवशी आपण ज्या काही सेवा आणि उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला आज प्रदोषकाळी करायचा आहे. आता प्रदोषकाळ म्हणजे नक्की कुठली वेळ, तर सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या अगोदर जो एक तास असतो आणि सूर्यास्त झाल्यानंतर जो एक तास असतो तर या वेळेला प्रदोष असं म्हटलं जातं. आणि जेव्हा प्रदोष असतो तेव्हा या वेळेतच भगवान शिवशंकराची पूजा, आराधना, उपासना, उपाय जे आहेत ते केले जातात. या वेळेमध्ये आपण जे काही उपाय आणि सेवा करतो त्या उपायाचं आपल्याला 100% फळ प्राप्त होते आणि या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे, परंतु खूप प्रभावी मानला जातो. जर तुमच्यावर एखाद्या कर्ज असेल, गाडीचं कर्ज, घराचं कर्ज या इतर कुठलं पण कर्ज असेल, तुम्ही कर्ज घेतलं असेल तर त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्त होण्यासाठी, सोबतच घरामध्ये आजारपण असेल, घरात पैसा टिकत नाही, जीवनात काही आर्थिक समस्या असतील किंवा इतर कुठल्या अडचणी असेल तर त्या लवकरात लवकर दूर होण्यासाठी, आपल्याला प्रत्येक अडचणीतून मार्ग मिळवण्यासाठी, मनातील इच्छाही पूर्ण होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय असा करायचा आहे, एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला 5 प्रकारची झाडाची पाने टाकायची आहे. तुळशीचं पान टाकायचं नाही, तुळशीचं पान सोडून एक तुम्ही बेलाचं पान टाकू शकता, शमीचं पान घेऊ शकता किंवा लिंबाच्या झाडाचं एक पान घेऊ शकता किंवा इतर तुम्ही कोणत्याही झाडाची तुम्हाला 5 पाने घ्यायची आहेत. ती पाने तुम्हाला प्रत्येकी झाडाची एक एक पाने घ्यायची आहे आणि तुम्हाला त्या कलशामध्ये तुम्हाला ही पाने 5 पाने तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडेसे तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत, ते काळे तीळसुद्धा तुम्हाला या कलशामध्ये टाकायचे आहेत. आणि तुम्हाला सोबतच तुम्हाला 21 तांदूळ घ्यायचे आहेत, अख्खे 21 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. जर दिवा तुमच्यानं जर घेणं झाला नाही तर तुम्ही तेल घेतलं तरी चालते, तेल घेऊन जायचं आहे. आणि तिथं गेल्याच्या नंतर मंदिरामध्ये जी समई चालू असते, जे दिवा चालू असते, त्या दिव्यामध्ये ते तेल टाकलं तरी सुद्धा चालेल. हे घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, मंदिरामध्ये द्यायचं आहे. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला दिवा जर तुम्ही घेऊन गेलेला असेल तर मग तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तेल जर तुम्ही घेऊन गेलेला असाल तर मग तेल त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. जे मंदिरामध्ये दिवा प्रज्वलित असतो ना, त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. ते पाणी तुम्हाला जे जल तुम्ही घेऊन गेलेलं आहे त्यामध्ये तुम्ही 5 पाने टाकून जे जल नेलेलं आहे ते जल तुम्हाला उत्तर दिशेकडे तुमचं तोंड करायचं आहे आणि ते जल तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला ते अर्पण करायचं आहे, ते तुम्ही नेलेलं जल. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते तांदूळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती थोडेसे ते तांदूळ वल्ले करायचे आहेत, कारण कोरडे तांदूळ चढवायचे नाहीत आपल्याला. तर हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते तांदूळ तुम्हाला थोडं ओलसर करायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्हाला तुमची काय जी मनातली इच्छा आहे, तुम्ही कशासाठी हा उपाय करत आहात तर ते तुम्हाला म्हणायचं आहे, मनोमन बोलायचं आहे. आणि तांदूळ हातात घेतल्याच्या नंतर आणि तुम्हाला काय करायचं आहे, ते 21 तांदूळ आहेत ते तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. तुमची मनातली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे आणि ते तांदूळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी हा उपाय सोपा आहे, पण हा उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो. त्यामुळे तुम्हाला आज प्रदोषाच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रदोष वेळामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 5 झाडाची तुम्हाला पाने घेऊन जायची आहे, तांब्याचा कलश घेऊन जायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकून घेऊन जायचे आहेत आणि तुम्हाला हा उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.